आज आपण करणार आहोत भगरीचे थालीपीठ. त्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी दोन तास भिजवलेली भगर, उकडलेले बटाटे, मीठ, मिरची आणि शेंगदाणे. आता आपण भगर बारीक करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण भगर वाटून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार तिखट आणि मीठ टाकून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आणि त्याच्यामध्ये उकडलेला बटाटा टाकायचा आहे. त्याच्यानंतर हे सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याचे थालीपीठ बनवून घेऊया. आपण भगरीचे थालीपीठ लावून घेणार आहोत. अशा प्रकारे थालीपीठ थापून घ्यायचं. आपण थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने थालीपीठ आपण दोन्ही बाजूने भाजून घ्यायचं. अशा प्रकारे आपले भगरीचे थालीपीठ तयार झालेले आहे. ते तुम्ही दह्याबरोबर किंवा चटणीबरोबर खाऊ शकता.